नमस्कार, सर्वप्रथम दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आजचा आपला पदार्थ बनणार आहे तो म्हणजे पातळ पोह्यांचा चिवडा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा असा हा चिवडा खूप सुंदर असा बनवून तयार होतो. तुम्ही बघू शकता आवाज एकदम कुरकुरीत असा बनवून तयार झालेला आहे. तर यासाठी आपण आता जे आपले पातळ पोहे आहेत आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये घेतलेले आहेत पोहे, तर ते आपण थोडे थोडे करून असे चाळून घेणार आहोत.
सर्वप्रथम आपण.
त्यामुळे काय होणार आहे, त्याच्यामध्ये जी बारीक बारीक कण असतात किंवा काही घाण असते कधीतरी, तर पोहे स्वच्छ करून तुम्ही बघू शकता इथे गाळ जमा झालेला आहे. हा एवढा गाळ आपल्याला तेलामध्ये आपल्या अब्झॉर्ब होतो आणि आपले मसालेही खराब होतात त्यामुळे. तर आता आपले चाळून झालेले पोहे आपण तीन ते चार तासांसाठी असे उन्हामध्ये वाळत घालणार आहोत. वाळत घातल्यामुळे त्याच्यामध्ये जे मॉइश्चर असतं ते कमी होतं आणि आपण जेव्हा पोहे भाजायला घेतो तेव्हा ते क त्यांचा आकार कमी होत नाही आणि ते असे आहे तसंच त्या आकारामध्ये राहतात. तर उन्हामध्ये घातल्यामुळे तुम्ही बघू शकता थोडेसे कुरकुरीत झालेले आहेत ते. हे बघा, थोडे थोडे ते मोडले सुद्धा जात आहेत. तर आता आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते पाहूयात. मी इथे पाव किलो शेंगदाणे घेतले आहेत, शंभर ग्रॅम डाळिंब घेतला आहे, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे कापून, मिरची घेतली आहे अर्धी वाटी, राई एक चमचा घेतले आहे, तसेच एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता भरपूर घ्यावा आणि पाव लिटर इथे मी आपलं रिफाईंड ऑइल घेतलेलं आहे. तर हे आपलं एकूण साहित्य आहे. आता आपण एक सिक्रेट मसाला बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला एक चमचे धणे लागणार आहेत, एक चमचा बडीसोप घ्यायची आहे, तसंच एक चमचा इथे आपण जिरं घेणार आहोत. तर इथे आणखीन पदार्थाची चव वाढवण्यासाठी आपण एक चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा आपण साधं मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर चाट मसाला अर्धा चमचा इथे घेतलेला आहे, त्यानंतर आपण एक चमचा इथे साखर घेतलेली आहे. तर हे आता आपण व्यवस्थित मिक्सर ग्राइंडरला हे बारीक करून घ्यायचं आहे आणि एकदम बारीकही आपण हे करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा आपला मसाला तयार झालेला आहे. खूप छान अशी चिवड्याची टेस्ट बदलून जाते, एकदमच सुंदर असा लागतो. तर आता आपण हे पोहे जे आपण उन्हामध्ये सुकत घातलेले होते ते थोडे थोडे करून आपण कढईमध्ये भाजून घेणार आहोत.
ऑलरेडी आपण उन्हामध्ये घातल्यामुळे त्याचं मॉइश्चर कमी झालं आहे आणि आता मंद आचेवरती आपण दोन ते तीन मिनटं अशा पद्धतीने त्यांना भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे चिवडा आकसत नाही. हे बघा, अख्खाचा अख्खा असा पोह्यांचा आकार राहतो. अशा पद्धतीने आपण सगळे पोहे भाजून घ्यायचे आहेत. असे पोहे सुरुवातीलाच आपण भाजून घेतले की आपल्याला नंतर पोहे पुन्हा सगळे इन्ग्रेडियंट्स एकत्र केल्यानंतर भाजायची गरज लागत नाही. तुम्ही बघू शकता इथे एकदम असे कुरकुरीत असे तयार झालेले आहेत भाजून पोहे. आता आपण सगळे पोहे हे आपले भाजून झाले आहेत ते एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण काढून घेतलेले आहेत. मोठ्या पातेल्यामध्ये घेतल्यामुळे काय होतं, सगळे पदार्थ तळून झाल्यानंतर आपल्याला तो चिवडा ढवळायला खूप मदत होते. मोठा असल्यामुळे टोप मोठाच घ्यावा किंवा तुम्ही मोठी परातसुद्धा घेऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थित चिवडा वरखाली करून हलवू शकता. तर आता आपण एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण पाव लिटर जे तेल घेतलेलं आहे ते गरम करून घ्यायचं आहे आणि सर्वप्रथम आपण इथे शेंगदाणे तळून घेणार आहोत. दोनशे ग्रॅम शेंगदाणेसुद्धा पुरे होतात, पण शेंगदाणे आम्हाला जास्त चिवड्यामध्ये आवडतात म्हणून मी पाव किलोच्या प्रमाणात इथे घेतलेले आहेत. तुम्ही हे जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या इच्छेनुसार बदलू शकता, कमी जास्त कसंही घेऊ शकता किंवा त्याच्यामध्ये आणखीन तुम्ही ॲडसुद्धा करू शकता, जसे की बदाम म्हणा किंवा काजू असं तुम्ही ॲड करू शकता. आता मी इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे जो शेंगदाण्यांचा खारेपणा येणार आहे तो खूप सुंदर येतो आणि खाताना एकदमच छान वाटतात खायला. त्याच्यामुळे जे आपण पदार्थ सगळे तळणार आहोत त्याला मीठ व्यवस्थित लागलं जाणार आहे. बघा, आता हे शेंगदाणे व्यवस्थित आपले फ्राय करून झाले आहेत, त्यांना आपण आता काढून घेऊयात. आता हे तळलेले शेंगदाणे आहेत ते मी जे आपण मोठा टोप घेतलेला आहे पोह्यांचा त्याच्यामध्ये डायरेक्टली आपण जे तळलेले पदार्थ आहेत ते टाकणार आहोत. त्याच्यामुळे काय होणार आहे, जे तेल असणार आहे ते आपोआप आपल्या पोह्यांना लागणार आहे. आपण आणखीन दुसरं भांडं घेतलं की त्याला पुन्हा ते ऑइल लागतं आणि वायासुद्धा जातं. तर अशा पद्धतीने आपण डाळबेसुद्धा इथे भाजून घ्यायचे आहेत. डाळबे कसे भाजलेलेच असतात त्यामुळे जास्त त्यांना भाजू नये, अगदी अर्धा मिनिट त्यांना तळून लगेचच काढून घ्यायचं आहे. अगदी दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून ते फराळ संपेपर्यंत सगळ्यांचा आवडीचा विषय म्हणजे चिवडा असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवड आवडता असा हा चिवडा तिखट आणि सगळ्यात चवीचा असल्यामुळे खूप पसंतही केला जातो. म्हणजे गोडही नसतो, तिखट जास्त तिखटही नसतं, मिडियम ह्याचा असल्यामुळे स्वाद असल्यामुळे तो आवडीने खाल्ला जातो. हे बघा, आता आपली डाळबंही भाजून झालेली आहेत. आता आपण जे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत ते सुद्धा याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत.
एक एक करून आपण हे मंद आचेवरतीच करून घ्यायचं आहे. जास्त फ्लेम आपली मोठी ठेवायची नाही आहे. मोठ्या फ्लेमवरती करपलं जातं आणि त्याच्यामुळे त्याला कडवटपणा येतो सगळ्या पदार्थांना. हे बघा, असे गोल्डन कलर झाल्यावरती आपण इथे खोबरंसुद्धा काढून घ्यायचं आहे. आणखीन जास्त आपण हे भाजायचे नाहीत किंवा तळायचे नाही आहेत. त्यांचा जो गोल्डन कलर आहे बघा, तर तेल गरम असल्यामुळे त्याचं जी तळण्याची प्रक्रिया असते ती चालू असते, त्याच्यामुळे त्यांना आणखीन डार्क कलर थोड्या वेळाने येतो. त्याच्यामुळे खोबरं ह्या रंगावरतीच आपण काढून घेणार आहोत. सुंदर कलर आला आहे बघा. आता याच पद्धतीने आपण लसूणसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आता जेवढे पदार्थ आपण याच्यामध्ये तळतोय त्यांचा सगळ्या पदार्थांचा स्वाद ह्या तेलामध्ये उतरलेला आहे बघा. आता एक एक करून आपण हे लसूणसुद्धा एकदम कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. यातला ओला कुठलाच पदार्थ आपण व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण अजिबात राहिलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे सगळं त-, तळून घ्यायचं आहे. कारण जर नरम पडलं, याच्यातला एकही पदार्थ जर नरम पडला तर आपला चिवडा हा नरम होण्याची शक्यता असते. त्यामुळे पूर्णपणे कुरकुरीत असंच आपण हे सगळे पदार्थ तळून घेणार आहोत. हे बघा, आता मिरचीसुद्धा व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करणार आहोत. त्याच्यामुळे काय होणार आहे, कढीपत्ताही भा-, तळला जाईल आणि मिरची थोडीशी आपली ओलसर वाटत होती तीसुद्धा याच्यामध्ये कुरकुरीत होऊन जाईल. तर हे बघा, आपण जो कढीपत्ता याच्यामध्ये वापरतो तो जास्त प्रमाणात वापरला तर जो चिवड्याला स्वाद असतो तो खूप छान येतो जास्तीच्या कढीपत्त्यामुळे. आता हा सुद्धा आपण काढून घेऊयात. कुरकुरीत असं सगळं फ्राय करून झालेलं आहे बघा. आता आपले सगळे पदार्थ फ्राय करून झालेले आहेत. हे सगळे आपण एका आता टोपामध्ये या ठेवलेले आहेत. तर आता शेवटी आपण काय करणार आहोत, जे तेल उरलेलं आहे त्याच्यामध्ये आपण एक फोडणी करून घ्यायची आहे. गॅस मी आता बंद करते आणि एक चमचा मोहरी आपण इथे टाकलेले आहे फोडणीमध्ये. त्यानंतर आपण अर्धा चमचा इथे हळद टाकलेले आहे आणि लगेचच याच्यामध्ये आपण हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंगामुळे जे आपले पोटाचे विकार असतात किंवा पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्याला बाधू नये म्हणून हिंग नेहमी आपण या पदार्थांमध्ये टाकत असतो. तर ही फोडणी आता बघा व्यवस्थित आपली तयार झालेली आहे. ही फोडणी आपण आता ह्याच्यावरती जे आपण जिन्नस काढून घेतलेले आहेत तळून वगैरे त्याच्यावरती ओतून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं हा चिवडा पूर्णपणे आपण हळूहळू करून एकजीव करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने खालीवर केल्यामुळे त्याचा जो आपले मसाले आहेत सगळे किंवा फोडणी आपण केलेली आहे ना ती व्यवस्थित सगळ्या पोह्यांना लागते. आता जरी चिवडा आपल्याला पिवळा दिसला नाही तरी आपण जसं जसं ते ढवळत जातो एकजीव होत जाते त्याच्यामधली जी हळद असते ती, आणि पूर्णपणे आपला चिवडा पिवळा असा तयार होतो. आता आपण जो मसाला तयार करून घेतलेला होता तो सुद्धा आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. ह्या मसाल्यामुळे तुमच्या चिवड्याला खूप सुंदर असा स्वाद येईल. बघा, तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने यावर्षी. आता पुन्हा आपण हे सगळं एकजीव करून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता आपला चिवडा अजिबात तेलकट झालेला नाहीये. आपल्याला फक्त पाव पाव लिटर इथे तेल लागलेलं आहे बघा, आणि आपला चिवडा पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण एक किलो पोहे घेतलेले होते आणि बाकीचे जर तुम्ही इन्ग्रेडियंट धरलेत सगळे तर जवळजवळ आपला हा दीड ते दोन किलोचा चिवडा तयार होतो. हे बघा, इथे मी तुम्हाला दाखवते किती सुंदर असा तयार झाला आहे आणि कुरकुरीत होऊन सुद्धा त्याला तेलकटपणा अजिबात नाहीये. आता हा चिवडा तुम्ही यावर्षी नक्की करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा हा ह्या चिवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. लाईक शेअर नक्की करा. तर हा व्हिडिओ पाहण्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद.